सरकारी मदत घेत असतात, पण सरकारच्या विरोधात तिथेच भूमिका मांडणं ह्याला सुद्धा एक साहस, नैतिक साहस लागतं आणि ते साहस आपल्याला इथे दिसतंय. आम्हाला परंपरेने गोष्टी दिल्या आणि त्यातून आम्ही घडत गेलो आणि आम्हाला गोष्टी सोप्या होत गेल्या. माध्यमामध्ये प्रवेश मिळवताना मला गोष्टी सोप्या होत्या, त्या गोष्टी वंचित घटकातल्या लोकांना आजही सोप्या नाहीत.
यानंतर मी दशमी क्रिएशन्स या निर्मिती संस्थेचे प्रमुख नितीन वैद्य सर यांना मी इथे आमंत्रित करतो. अनेकांना माहिती असेल, जी मालिका आपण डोक्यावर घेतली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गौरवगाथा, सर त्या मालिकेचे निर्माते आहेत. त्याचबरोबर सर सावित्री ज्योती या मालिकेचेही निर्माते आहेत. मी राहुल दादांना विनंती करतो की सरांना फुले पगडी आणि आपल्याकडून एक भेट देऊन त्यांचा सन्मान करावा. हा समीरला बरं, नाईसचे आमचे CEO Sameer Shinde यांना विनंती करतो की सरांना फुले पगडी प्रदान करावी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. मी नितीन सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत मांडावं.
सर्वांना जय भीम. माझे मित्र राजू कोंडळकर, पुरस्कार विजेती तरुण धडाडीची ॲडव्होकेट दिशा वाडेकर, ज्यांनी आता आपल्या कविता सादर केल्या, ते बाबूजी, संदीप ढसाळ, माझे मित्र राहुल प्रधान आणि समष्टीची सर्व मित्रमंडळी ह्यांच्याशी माझं खूप जुनं नातं आहे आणि हे कायम आम्ही एकमेकांसोबत गेली समष्टीचं मला वाटतं तिसरं पर्व असेल, जास्तीच आठवं नाही माझं हा मी 19 पासून जो जोडला गेलो तो त्या समष्टीच्या या टीमचा मी स्वतःला भाग समजतो, भागच आहे आणि मला खूप त्याचा अभिमान आहे. म्हणजे आज मला असं कुठेतरी कळलं की महाराष्ट्र शासन असल्यामुळे काही लोक आले नाही आणि मला काही त्याचं लॉजिकच खरं तर कळलं नाही. आणि अशा कार्यक्रमात राहुलने जे भाषण केलेलं आहे त्याची कुठेतरी ध्वनिप्रत त्यांना नेऊन दिली पाहिजे की कारण बऱ्याच संस्था सरकारी मदत घेत असतात, पण सरकारच्या विरोधात तिथेच भूमिका मांडणं ह्याला सुद्धा एक साहस, नैतिक साहस लागतं आणि ते साहस आपल्याला इथे दिसतंय. मला असं दिसतंय, मला वाटतं, मला माझी खात्री आहे की राजू ज्या वेळेला बोलेल त्यावेळेला राजू राहुल प्रधानच्या आणखीन पुढे जाईल. आणि कारण राजू आणि मी खूप जुने मित्र आहोत आणि एकमेकांना खूप जुनी आमची ओळख आहे. दूरचित्रवाणीच्या प्रवासात आम्ही सहप्रवासी राहिलेलो आहोत. मला इथे खरोखर खरा अभिमान वाटतो तो दिशा वाडेकरचा. आणि तुम्हाला खरंच सांगतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या घोषणेचं जर व्यक्तिरूप प्रतीक जर आज आपल्याला पाहायचं असेल तर दिशा ही आहे. म्हणजे एक बातमी वाचते, संघटित करते, सुप्रीम कोर्टापर्यंत जाते आणि देशभरातल्या तुरुंग व्यवस्थेला हादरा देते. हे काम ती करते आणि अनेक गोष्टी करते. आणि इथे दिशाचे आई वडील दोघे आमचे मित्र आहेत, चळवळीतले सहकारी आहेत माझे, मोहन वाडेकर आणि शारदा वाडेकर. मला असं दोघांनाही माझी विनंती आहे, दोघांनी कृपा करून उभं राहावं, कारण अशा माता पित्यांचा हात पाठीमागे असल्याशिवाय असं रत्न घडत नाही, हे लक्षात ठेवा. मोहन आणि शारदा हे दोघेही महाराष्ट्रामधल्या वंचितांसाठीची जी चळवळ चालू आहे त्या चळवळीमध्ये पुण्यामध्ये अतिशय आघाडीवर असलेलं हे जोडपं आहे आणि त्यांचं एक कन्यारत्न आहे. हे वकील झाली, कोलंबिया विद्यापीठामध्ये गेली आणि शिका संघटित व्हा ही पूर्णपणे बाबासाहेबांची जी घोषणा आहे ती ती प्रत्यक्षात आणते. आणि अशा मुलीचे आई वडील, प्राऊड पेरेंट्स ज्याला म्हणता येईल, असे इथे आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपली मुलं कशी वाढवावीत याचा धडा घालून दिला पाहिजे आणि तो त्यांनी दिलाय आणि म्हणून दिशा इथे आहे. आणि म्हणून मला दिशाबद्दल अभिमान आणि आनंद आहे. मी एवढंच बोलतो, कारण हा लढा सोपा नाही, काळ कठीण आहे आणि केवळ महाराष्ट्रातलं एकूणच सामाजिक वर्तमान ढवळून निघालेलं आहे आणि आपण कुठल्या दिशेला चाललो, एकेकाळी पुरोगामी महाराष्ट्र असं म्हणत होतो आणि त्याच महाराष्ट्रात काय घडतंय हे आता राहुलनी परभणीच्या रूपाने इथे विशद केलेलं आहे. आणि असं अनेक, आता हे पहिल्यांदा घडलेलं नाही, हे अनेक आणि याआधी काँग्रेसचं सरकार असतानाही घडलेलं आहे, आत्ताच्या काळातही तेच घडतंय. व्यवस्था तीच आहे आणि त्या व्यवस्थेविरोधातला संघर्ष हा जो खऱ्या अर्थाने ज्योतिराव फुल्यांनी सुरू केला, परवाच आपण सर्वांनी साजरं केलेलं आहे आणि पुढे बाबासाहेबांनी नेला, पुढे पॅन्थर सारखी चळवळ आली आणि आज राहुल, दिशा आणि ही मंडळी ती पुढे नेत आहे. आपल्याला कुठेतरी या सर्वांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, त्यांचा भाग बनलं पाहिजे. म्हणजे मी आणि राजू परुळेकर, आणि हे सांगताना मला अजिबात म्हणजे संकोच वाटत नाही. आम्हाला परंपरेने गोष्टी दिल्या आणि त्यातून आम्ही घडत गेलो आणि आम्हाला गोष्टी सोप्या होत गेल्या. माध्यमामध्ये प्रवेश मिळवताना मला गोष्टी सोप्या होत्या, त्या गोष्टी वंचित घटकातल्या लोकांना आजही सोप्या नाहीत. आजही त्या भिंती तशाच उभ्या आहेत आणि मला कल्पना आहे काय संघर्ष या मुला मुलींना करावा लागतो. आणि एक मसानसारखा सिनेमा नरेश घायवान बनवतो, त्याला कुठल्या दिव्यात जावं लागतं, हे दिव्य मी पाहिलंय, सोपं नाहीये. आणि अशा याच्यातून एक निर्मितीची क्षमता असलेली तरुण पिढी आज उभी राहते आणि समष्टी घडवते, त्यांचा मला म्हणूनच खूप अभिमान वाटतो. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो, कारण मला राजू आणि दिशा दोघांना ऐकण्यामध्ये, खूप विशेषतः दिशाला ऐकण्यात जास्त इंटरेस्ट आहे, कारण राजू काय बोलेल हे आपण इथे कल्पना करू शकतो. दिशा ही खऱ्या अर्थाने या पुढच्या पिढीला दिशा दाखवणारी आहे, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. धन्यवाद.
खूप खूप आभार सर. सरांनी सांगितलं त्यांच्या माध्यमांबद्दलचं, माध्यमांच्या प्रवासाबद्दलचं, करिअरबद्दलचं, त्यानंतर समष्टी फाउंडेशन बरोबर ते कसे जोडले गेलेले आहेत याबद्दल सांगितलं, सावित्री ज्योती, महामानवाची गौरवगाथा, दशमी क्रिएशन सगळं सांगितलेलं आहे. पण त्या पलीकडे त्यांच्यासाठीच्या दोन ओळखी वेगळ्या आहेत, त्या म्हणजे ते राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष आहेत, होते होते पण आमच्यासाठी आहातही अजूनही. <laughs> आणि दुसरं महत्वाचं म्हणजे सगळ्या चळवळीतल्या सगळ्या तळमळीने वागणाऱ्या, जगणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठीचा शेवटचा रेफ्युज पॉईंट म्हणजे नितीन वैद्य सर आहे.